नमस्कार मित्रांनो, आपले तलाठी मित्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे, आपला Satbara 8 आणि फेरफार हा बाहेर आपल्याला सहजरित्या उपलब्ध होतो. म्हणजेच आपण एखाद्या सेतू केंद्रामध्ये गेलो किंवा महासेवा केंद्रावर गेलो किंवा आपण आपलं लॉग इन तयार करून वेबसाईटहून, महाभूमीच्या वेबसाईटहून सहजरित्या आपण DSD म्हणजे डिजिटल साईनचा Satbara 8 आणि फेरफार सहजरित्या मिळवू शकतो. तर एखाद्या वेळेस मित्रांनो काय होते, आपला Satbara मिळतो, आपल्याला 8 मिळतो, परंतु आपल्या गावाचं जे ऑनलाइन फेरफार असूनसुद्धा ते आपल्याला उपलब्ध होत नाही. तर ते कशामुळे उपलब्ध होत नाही किंवा तिथं नेमकी अडचण काय आहे किंवा तो कुठं प्रलंबित आहे तो फेरफार, तर हे आपण इथं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे काय, आपल्याला तलाठी लॉग इन म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी यांच्या लॉग इनमधून एखादा असा जर फेरफार बाहेर उपलब्ध होत नसेल तर तो DSD म्हणजे डिजिटल साईन करून घ्यावा लागतो. त्यानंतर तो बाहेर सामान्य नागरिकांसाठी DSD या माध्यमातून उपलब्ध होऊन जातो. तर त्याकरता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला DSD प्रणालीमध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला ESDS log in करून घ्यायचं आहे. बघा, मी इथं माझं ESDS log in केलेलं आहे. आता इथं बघा, मी तुम्हाला लाईव्ह कशा पद्धतीने एखादा फेरफार मी DSD केलेला आहे किंवा डिजिटल साईन केलेला आहे ते इथं दाखवून देणार आहे. तर इथं बघा, मी माझं ESDS log in केलं आहे. त्यानंतर इथं मी लॉग इन केल्यानंतर बघा इथं समोर एक असं पेज दिसेल आपल्याला मेनू. इथं आपल्याला DSD हे ऑप्शन इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. म्हणजेच DSD या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं एक प्रवेशपटल दिसेल. इथं आपल्याला आपला सेवार्थ ID, password आणि समोर दिसत असलेल्या कॅप्चाच्या साहाय्याने आपल्याला इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. इथं बघा, मी माझं सेवार्थ ID already इथं सेव्ह करून ठेवलेला आहे, त्यामुळे इथं डायरेक्टली तो टाईप केला. त्यानंतर मी इथं माझा पासवर्ड टाईप केला. त्यानंतर इथं आता समोर जो कॅप्चा दिसतो तो इथं मी टाईप केलेला आहे. त्यानंतर इथं लॉग इन म्हणायचं आपल्याला. लॉग इन म्हटल्यानंतर आपल्याला DSCचं एकदा कन्फर्मेशन द्यायचं आहे. एखाद्या वेळेस DSCचा पासवर्डसुद्धा आपल्याला द्यावा लागतो. माझं इथं DSC attach असल्यामुळे इथं पासवर्ड मागितला नाही, परंतु आपल्याला DSCचा पासवर्डसुद्धा इथं टाईप करून घ्यावा लागतो. आता इथं बघा, मी सक्सेसफुली इथं लॉग इन केला आहे तलाठी लॉग इनमधून. आता इथं आपल्याला ज्या गावाचं फेरफार आपलं प्रलंबित आहे किंवा बाहेर DSDच्या माध्यमातून इथं बाहेर लोकांकरता, सामान्य लोकांकरता ते उपलब्ध होत नाही, ऑनलाईन असूनसुद्धा ओपन होत नाही, उपलब्ध होत नाही, तर ते कशा पद्धतीने इथं आपण आता साईन करणार ते प्रत्यक्ष इथं बघून घेऊ. तर आता इथं गावाचं आपल्याला सिलेक्शन करून घ्यायचं आहे. इथं निवडा ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपलं गाव इथं सिलेक्ट होऊन जाईल. त्यानंतर गावाचं सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला इथं मेनू ऑप्शनमधून जायचं आहे आणि पहिलंच जे ऑप्शन आपलं फेरफार डिजिटल स्वाक्षरित करणे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्याला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज दिसेल आपल्याला. इथं फेरफार क्रमांक, इथं फक्त आपल्याला निवडा ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि आपल्या गावामध्ये जेवढेही काही डाटा साईन करता प्रलंबित फेरफार असतील तर ते आपल्याला इथं उपलब्ध होतील. ते आपल्याला इथून DSD म्हणजेच डिजिटल साईन करून घ्यायचे आहे. तर आता इथं मी या फेरफार क्रमांकाला इथं सिलेक्ट करतोय. आता फेरफार क्रमांकाला सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर अशा दिसेल बघा, आता फेरफार क्रमांक दिसेल आपल्याला. त्यानंतर कोणत्या सर्वे क्रमांकाशी संबंधित आहे तो फेरफार इथं दिसेल. त्यानंतर फेरफार प्रमाणीकरण दिनांक इथं आपल्याला दिसेल. इथं Satbara सुद्धा आपल्याला इथं पाहता येतो. परंतु आपल्याला इथं हे आपलं फेरफार डिजिटल स्वाक्षरित करून घ्यायचं आहे, तर आपण ते कशा पद्धतीने करून घ्यायचं ते इथं शॉर्टकटमध्ये बघून घेऊ. तर आता इथं गाव नमुना 6 या ऑप्शनला आपल्याला इथं टिक करायचं आहे. त्या ऑप्शनला टिक केल्यानंतर आपल्यासमोर गाव नमुना 6 म्हणजे फेरफार इथं ओपन होऊन जाईल. आता इथं फेरफार नोंदीचा अनुक्रमांक दिसेल आपल्याला. इथं संपादन केलेल्या अधिकारी स्वरूप इथं मजकूर दिसेल आपल्याला आणि परिणाम झालेले भूमापन क्रमांक, उपविभाग क्रमांक इथं त्यांचा क्रमांक दिसेल आपल्याला. अधिकाऱ्याचं नाव, अध्यक्षरी शेरा, म्हणजे इथं सर्व आपल्याला इथं माहिती उपलब्ध असेल इथं. आता इथं संबंधित तर नोटीस बजावला दिनांक दिसेल, फेरफार नोंद निर्गतीचा दिनांक इथं आपल्याला दिसेल, तसंच ग्राम महसूल अधिकारी यांचे नाव दिसेल, तसंच मंडळ अधिकारी यांचं नाव इथं स्वाक्षरित आपल्याला दिसेल. शेवटी जायचं आपल्याला पेजच्या खाली, इथं बघा टीप डेटा साईन हे बटन क्लिक केल्याने काय परिणाम होणार आहे ते आपल्याला इथं 1 आणि 2 हे वाचून घ्यायचे. तर पहिलं इथं सांगितलेलं आहे, ऑन स्क्रीन पाहिलेला गाव नमुना 6चा अभिलेख हा डिजिटल साक्षांकित करण्यासाठी योग्य आहे. तसंच हा अभिलेख पुढे digital712.mahabhumi.gov.in या संकेतस्थळावरून नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहे, हे मला माहीत आहे. तर हे दोन्ही ऑप्शन वाचल्यानंतर आपल्याला इथं फक्त टिक करायचं आहे. त्यानंतर हा कन्फर्म करा या ऑप्शनला आपल्याला टिक करायचा आहे. त्यानंतर परत कृपया फेरफार डिजिटल स्वाक्षरित करण्यासाठी साईन करा या बटनावर क्लिक करा, अशा प्रकारचा मेसेज दिसेल आपल्याला. ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर आपल्याला जे आपलं पेज ओपन होईल त्या पेजवर इथं साईन करा हे ऑप्शन दिसेल आपला, त्यावर एकदा टिक करायचं आहे. आपल्याला एक वेळ DSCचं कन्फर्मेशन द्यायचं आहे, परत एकदा DSCचं कन्फर्मेशन द्यायचं आहे, परत एकदा DSCचं कन्फर्मेशन द्यायचं आहे. म्हणजे असं 3 वेळा आपल्याला DSCचं कन्फर्मेशन दिल्यानंतर आपली माहिती साठवली जाईल. आणि माहिती साठवल्या झाल्यानंतर तात्काळ हा जो फेरफार आहे हा फेरफार महासेवा केंद्र, सेतू केंद्र किंवा ऑनलाईन पद्धतीनं कुठेही डिजिटल स्वरूपात आपल्याला उपलब्ध होऊन जाईल. तर मित्रांनो, एकदम सहजरित्या आपण आपला हा जो फेरफार बाहेर नागरिकांसाठी उपलब्ध नसेल तर आपल्या लॉग इनमध्ये जर प्रलंबित असेल तर आपण डिजिटल साईन करून सहजरित्या लोकांकरिता उपलब्ध करून देऊ शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला हे अवश्य कळवा मित्रांनो, आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता एक वेळ चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.